साईराम बोल साईनाथ महाराज की. ओम साईराम मंडळी, आज आपला दिवस सातवा, स्वर्ग सुखाचा प्रवास दिवस सातवा. आज शेवटचा दिवस आहे बाबांकडे चालण्याचा. आज आपण संध्याकाळी शिर्डीला पोहोचू. उद्या आपले दर्शन आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. ओम साईराम. ही आहे क्षणभर विश्रांती. तर आज शेवटचा दिवस आणि क्षणभर विश्रांती बघा तुम्ही. हा, काहीच विषय नाही.
फुल ऍक्टिंग कर तुझी, चालायचं तर ठिकाणा नाही.
कसं?
एकदम पळत पळत हे पहा, पायांना फोड आलेले तरी चालू राहिलो. साई सेवक आहे ना मी, त्याच्यामुळे काही विषय नाही, नाही का भाऊ? बरोबर ना? ओम साईराम.
ओम साईराम. आपले भाऊ आपल्यासाठी कार रामनी सेवा करताय. साईराम भाई, तर कसं वाटतंय तुम्हाला आमची सेवा करून? कार घेऊन आलेले आहेत आणि आपले प्रवीण भाऊ त्या कारमध्ये बसले आहेत दमून. प्रवीण भाऊ, चालायचं की नाही?
चालायचं पुढे.
चला मग, चला. साईराम. तर साईराम मंडळी, आपण पोहोचलेलो आहे नाश्त्याच्या ओळीवर. नाश्त्याच्या वेळी गणपतीचं मंदिर आहे आणि इकडे आपले सगळे साईराम बसले. साईराम, साईराम.
साईराम. इधर इधर
साईराम.
साईराम.
साईराम, साईराम. सकाळचा नाश्ता आपला पोहे आणि साबुदाणा. आणि इकडे बाबांची पालखी, बाबांची पालखी आणि समोर गणपती बाप्पा आहेत आपले. गणपती बाप्पा आहेत. आणि इकडे आपली श्रद्धा सबुरी. ओम साईराम. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की साईनाथ महाराज की.
जय. तर हे ह्या ब्रिजच्या खाली इको होतोय म्हणून आमचे नितीन भाऊ आणि शेट्टी भाऊ इकडे आवाज लावतात बाबांची. खूपच सुंदर आवाज होता, इकडे गुंजत होता.
तर साईराम मंडळी, या ठिकाणी शिर्डी फक्त 12 किलोमीटर राहिलेल्या बाबांची भेट आम्हाला होणार आहे. फक्त 12 किलोमीटर शिर्डी. तर लवकरच बाबांना भेटूया. ओम साईराम. मंदिर आपल्यासोबत शेट्टी साहेब, शेट्टी साहेब साईराम. अरे पांगा साहेब, नितीन भाऊ साईराम.
साईराम साईराम बाबा.
आणि आलो आम्ही पोहेगावमध्ये. इकडनं शिर्डी फक्त 12 किलोमीटर, पोहेगाव.
अरे साईराम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. ओ पायी शिर्डीला येतो साईनाथा, ओ पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, बाबा दर्शन द्यावे आता. पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे. तुमच्या नादाने पाहिली पाहिली भक्ती साधी बोली, आहे जन्म मरणाची वारी. तुका म्हणे भक्ती साधी बोली, आहे जन्म मरणाची वारी. तुका म्हणे भक्ती साधी बोली, आहे जन्म मरणाची वारी. पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो. ठिकाणी पोहे गावामध्ये आपल्याला दुपारचं जेवण होतं. पांग्या भाऊ, पांग्या भाऊ साईराम साईराम. सगळीकडे जेवण करताय. इकडे बाबांचं जेवण ठेवलंय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. साई बाबा की, साईनाथ महाराज की.
आवाज आवाज आवाज. DJ tempo, DJ tempo.
ओ बाबा साई नाही दूर, ओ आता शिर्डी नाही दूर, चला पाहू पंढरपूर, वाहे भक्तीचा तो पूर.
चला रे चला. चला रे चला.
हो साई बाबा नाही दूर.
साईराम बोल साईनाथ महाराज की. आज आमच्या गणेश मामाने पालखी घेतलेली आहे. गणेश मामा फुल जोमात. गणेश मामा साईराम.
साईराम.
आणि पाठी आमचा तात्या विंचू आहे.
साईराम.
विजू भाऊ, विजू भाऊ साईराम. गुरु साईनाथ महाराज की. साईराम मंडळी, आपलं दुपारचं जेवण आता झालेलं आहे आणि आपण थेट चाललो 12 किलोमीटर इकडनं शिर्डी आहे. शिर्डी बाबांचे दर्शन घ्यायचे आहेत. खूपच आनंदमय प्रवास ठरला आजचा, कारण शेवटचा दिवस आहे. आपण साई भक्तांना विचारूया काही की त्यांचा शेवटचा दिवस कशा प्रकारे बिततोय. तर आपल्यासोबत विक्की भाऊ आहे. विक्की भाऊ साईराम.
साईराम साईराम.
तर आज बाबांना भेटायचा शेवटचा दिवस.
आनंद पण होतोय आणि दुःख पण होतोय, कारण परत इकडनं 8 दिवसाचा प्रवास हा आनंदात करायचा आणि तिकडनं मग परत तेच टेन्शन घेऊन परत मुंबईला रिटर्न यायचं म्हटलं तर ते सगळं वेगळंच आहे. आनंद तर होतोय आणि दुःख पण होतोय. 12 किलोमीटरवरती शिर्डी आहे आणि शिर्डीत पोचल्यावरती मग तिकडची जी धमाल आहे ती तुम्ही आता यूट्यूबवर पाहालच. आमची हालत बघा.
तर साईराम, आता आपण काही अजून साई भक्तांना विचारा. विकी भाऊनी चांगलाच अनुभव सांगितलेला आहे. आपण विजू भाऊला विचारा. विजू भाऊ साईराम.
साईराम.
तर आज शेवटचा दिवस बाबांना भेटायचा, तर काय अनुभव घेतला तुम्ही ह्या 6 दिवसामध्ये?
काय बोलू तुम्हाला, एवढा प्रेमाने आम्ही श्रद्धाने निघतो घरी. शिर्डीला आता आम्ही पोहोचणार आहे, 1-2 तास लागेल. त्याच्यानंतर जे आम्ही घेणार ना परत इकडे ना इकडे लय त्रास होतो मध्ये, काय होणार कसं होणार, मग ते टेन्शन आहे. मग इकडे का ना सध्या पण आहे मला की पालखी घेऊन गेलो आम्ही. मग काय ना सांगणार, फक्त ओम साईराम.
विकी भाऊ, आपण आजूभाऊचा एक्सपिरियन्स ऐकलेला आहे. आता आपण पुढे जाऊया. आपल्या खूप जुने साई सेवक आहेत, खूप जुने म्हणजे या पालखीला घेऊन चालणारे आमचे गणेश मामा. गणेश मामा आपल्यासोबत आहे. गणेश मामा साईराम.
साईराम.
तर पाठच्या काही ब्लॉगमध्ये तुम्ही गणेश मामाला बघताय माझ्यासोबत. हे गणेश मामा आहेत आपले. तर गणेश मामा, हे 6 दिवसाचे जे प्रवास झाले बाबांसोबतचे, ते कसे भेटले आणि काय काय आपल्याला प्रॉब्लेम झाल्यात रस्त्यामध्ये किंवा कसा सुखमय प्रवास गेला, याच्याबद्दल काय अनुभव?
पहिली गोष्ट, साई पालखी म्हणजे खूप आनंद होतो आणि दुसरी म्हणजे ती पूर्ण झाल्यावर जास्त आनंद होतो आणि तेवढं दुःखही वाटतं, कारण ही परत पदयात्रा पुन्हा चालू करायला वर्षभर वाट बघावी लागते. आणि या प्रवासामध्ये खूप आनंद आला. भजन केले, कीर्तन केले, सेवा केली, सर्व काही केलं, खूप मजा आली. या पालखीमध्ये वेगळाच आनंद असतो आणि खूप आनंदही झाला आहे. तुम्ही पण या.
बाबांना भेटण्याची इच्छा आहे, शब्द सुचत नाही आहेत, तरी पण साईभक्त बोलतात आहे. तर आपण भेटूया थोड्या वेळात परत, तोपर्यंत ओम साईराम.
साईराम.
आपल्यासोबत माझे फादर म्हणजेच हे
साईराम.
थकलेले आहेत, जाम थकलेले आहेत, चालताय तरी पण, कारण त्यांच्या वजनाने त्यांना चालायला होत नाही, तरी पण ते चालतात बाबांसाठी. बाबांची श्रद्धा आहे मनामध्ये. आपण पुढे अजून साई पालखी भक्त पालखी घेऊन चालताय, आपण त्यांना पण विचारूया. माझ्यासोबत राहुल भाई. राहुल भाऊ, साईराम. राहुल भाऊनी चॉकलेट खाल्ल्यात खूप साऱ्या तोंडामध्ये, चॉकलेट खाऊनच चालतात. पांग्या भाऊ आहेत, पांग्या भाऊ आज पालखी घेऊन चालताय. पांग्या भाऊ, आज बाबांना भेटण्याचा शेवटचा दिवस आहे, तर या 7 दिवसामधला तुमचा अनुभव काय आहे आणि कशा प्रकारचा आहे ते जरा सांगाल का?
माझ मनापासून लई इच्छा होती बाबाची भेटायची. 2 वर्ष असं म्हणजे या महामारीमध्ये ना गॅप पडला होता, त्यामुळे मला वेळच नाही भेटला. आता मी चाललो चालू 7 दिवस, तर लई मला एकदम चांगलं वाटतात. आजचं मग शेवट दिवस आहे, दर्शन घेऊन चांगल्यापैकी सावकाश आपलं म्हणजे विनंती आहे लोकांची पण आणि आपलं मनाशी, जेवढी पालखी आपली आहे साईलीला ग्रुपची, ती मनापासून सुखरूप पोरांना चांगल्यापैकी ठेवावी ही आमची चांगली विनंती आहे. बाबांची आपली कृपा आहे, त्यामुळे दम लागतंय.
पालखी घेऊन चालतंय, थोडा दम लागतंय आणि बाबांसाठी बोलण्यासाठी शब्द जेवढे बोलावे तेवढे कमी आहेत. बाबा आहेत आपल्या इकडे, बाबांना बघू शकता.
साई बाबा की
जय जय, साईनाथ महाराज की तर मंडळी, आपल्यासोबत अंधेरीवरून एक साई भक्त आलेत, दिनेश गुप्ता.
जय.
त्यांनी कसारा घाट, पंका घाट या ठिकाणी ही एवढी वजनदार पालखी, या पालखीचं वजन कमीत कमी 18 ते 20, 20 ते 25 किलो आहे. तर आपण त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा होता आपल्या पालखीत. ते थोडे हिंदी बोलतील, मराठी त्यांना जमत नाही. तर दिनेश भाई, साईराम.
साईराम.
तर तुम्हारा प्रवास कैसा था अपने पालकी में, ये 7 दिन का बाबा साहब के साथ तुम्हारा क्या एक्सपीरियंस था?
बहुत मज़ा आया बाबा के साथ. बाबा के साथ चलने की अपने को आदत पहले से ही है. अपना क्या है कि बाबा के मिलने के लिए अपन चल के ही जाएंगे. इतना मेरा हुआ है कि बाबा से मिलने का मन हुआ तो मैं ये पालकी में आया. साईराम.
तर भावाचं मन झालं पालखी चालायचं, तर तो आपल्या पालखीत आलाय. एक नाशिकवरनं पोरगा आलाय. तर आपले साईभक्त असे जुळत राहावे आणि ह्या 2 वर्षानंतर या 2 वर्षानंतर जे अनुभव भेटलेत आपल्याला, तर ते अनुभव नक्कीच या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलेत. साईराम.
साईराम.
तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, खूप आवडेल. लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढे बाबांचे दर्शन देतो. ओम साईराम. तर या ठिकाणी आपले सगळे साई भक्त पालखी घेऊन चाललेले, पण थोडे दमलेले आहेत, थोडं दम लागले आहे. अगं आपले नवीन भाऊ, नवीन भाऊ.
साईराम.
त्या 7 दिवसाचा प्रवास आज संपणार आहे, तर याबद्दलचा तुमचा अनुभव काय आहे?
पदयात्रा चांगली मस्त व्यवस्थित झाली आणि चालताना बाबांचे आठवण म्हणजे असं वाटत होतं की किती लवकर आम्ही तिथं पोहोचू शकतो, तर तितकी आमची इच्छा आतुरतेने वाढत चालली होती.
ओम साईराम, ओम साईराम. आपले विजूभाऊ काहीतरी ढाकणात पाणी घेऊन पित आहे. विजूभाऊ, बॉटलमध्ये जमत नाही का?
थोडासा राहिलं होतं ना.
हां, तर बॉटलमध्ये ढाकणात घेऊन प्यायचं. इकडे आपले विकी भाऊ बसले, विकी भाऊ, विकी भाऊ बसले, हे विकी भाऊ बसले इकडे गुमसुम. हे आमचे पालखी घेऊन चालणार हे सगळे साई भक्त. साईराम. राहुल भाऊ, साईराम. आणि इकडे बघा, हा बघा, गाडी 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 गाडी.
ओढत शिर्डीच्या साईच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
तर साईराम भावानो, आपण पोचलो आहे शिर्डीपर्यंत आणि आता इकडनं फक्त शिर्डी 3 किलोमीटर राहिलेलं आहे. बाबांना भेटायची इच्छा खूपच झालेली आहे. साईराम भावानो, साई मंदिर समोर 3 किलोमीटरवर आहे. साईनाथ महाराज की. तर आपल्या भावानो, आपण आपल्या रात्रीच्या होल्डवर पोचलेलो आहे. आपला रात्रीचा होल्ड इकडनं दुसऱ्या माल्यावर आहे आणि आज बाबांना भेटण्याचा शेवटचा दिवस. उद्या आपण बाबांना भेटणार आहोत. तर साईराम भावानो, आजचा जो सुखमय साईमय प्रवास होता तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. उद्या सकाळी 8 वाजता आपण जाणार आहे बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये. इकडनं शिर्डी 3 किलोमीटरवर आहे. बाबांचे दर्शन घेऊया आणि उद्याचा जो ब्लॉग येणार आहे त्या ब्लॉगमध्ये आपण बाबा जे 5 घरी भिक्षा मागायला फिरायचे आणि बाबांना जे नकार द्यायचे भिक्षा देण्यासाठी, आपण त्यांचेही घर बघणार आहे. तर आजचाही ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि उद्या जो ब्लॉग होणार आहे तो पण बघा.
उद्या, कारण आपले सगळे मंडळी जे घरी राहिले ते उद्या आपल्याला भेटायला येणार आहेत. तर व्लॉग आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि तुमच्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. ओम साईराम. आपला प्रवास सुखाचा हो, प्रवास स्वर्ग सुखाचा.